नमस्कार, Anisha's Recipe Marathi आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोबीची भजी. खूप सुंदर होतात आणि चवीलाही तितकीच चविष्ट आहेत. हिवाळ्यामध्ये मस्त गरमागरम चहासोबत भजी खायची एक वेगळीच मज्जा असते आणि ही हेल्दीसुद्धा आहेत. आणि तुम्ही बघू शकतात आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल किती मस्त आणि क्रिप्सी झालेले आहेत. अगदी कांदा भजी असतात सेम तशीच आपली कोबीची भजीसुद्धा होतात आणि मस्त खायला लागतात आणि हेल्दीसुद्धा आहेत, कारण कोबीची भजी केलेली आहेत आपण त्यामुळे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे कोबी घेतलेला आहे, तो कट करून घ्यायचा आहे. त्याच्यावरचे जे 1-2 पान असतात ते मी काढून घेतलेले आहेत आणि तुम्हाला जेवढे भजी करायचे आहेत तेवढे तुम्ही कोबी घेऊ शकता. मी इथे अर्धा कोबी घेतलेला आहे आणि जे बटाटे स्लाइस करायचे असते खिसणी, त्या खिसणीने कोबी आहे तो खिसून घ्यायचा आहे. तुम्ही एकदम बारीक असा चॉप करून घेतला तरी पण चालेल, पण तुम्ही बघू शकता खिसून तो व्यवस्थित असा छान पातळ खिसला जातो, त्यामुळे शक्यतो खिसूनच घ्या ते, त्याच्यामुळे भज्यामध्ये सुद्धा तो कच्चा लागणार नाही आणि मस्त लागेल. त्यामुळे मी इथे कोबी आहे तो खिसून घेतलेला आहे. जेवढे तुम्हाला भजी हवी आहेत तेवढं तुम्ही खिसून घेऊ शकता आणि छान असा खिसला जातो. तुम्ही बघू शकता असा तुम्ही मंचुरियनसाठी पण यूज करू शकता. आता आपण पूर्ण खिसून घेतलेला आहे कोबी आणि तो आता 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर आता तो व्यवस्थित असा पाणी त्यातून आपण काढून घेतलेला आहे. त्यामध्ये एक मोठा स्लाइस करून कांदा घेतलेला आहे, तो कांदा यामध्ये टाकायचा. मध्ये एक मोठा चमचा जिरे टाकायचे, 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि 1 मोठा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत. मोठे 2 कप मी बेसन पीठ टाकलेलं आहे. थोडं थोडं करून तुम्ही बेसन पीठ टाका, जेवढं लागेल तेवढंच घ्या, बेसन पीठ एकदमच टाकू नका. आता आपण चवीनुसार यामध्ये 1 चमचा मी मीठ टाकलेलं आहे. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 2 चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी आपली भजी कुरकुरीतच होणार, पण तांदळाच्या पिठाने आणखी छान होतात, त्यामुळे मी यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि असं बाइंडिंग आलं पाहिजे आणि तुम्ही बघू शकता असं बाइंडिंग आलं याचा अर्थ परफेक्ट असा आपण डो झालेला आहे. थोडासा सैल झालेला आहे कारण कोबीला हे पाणी सुटतच असतं, त्यामुळे तो पातळ झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, छान कुरकुरीतच होतात आपले भजीसुद्धा आणि मस्त होतात. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. खूप जास्तही कडकडीत तेल गरम करायचं नाहीये, मीडियम असं तेल गरम करायचं आणि गॅससुद्धा स्लो टू मीडियमच ठेवायचा, खूप जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाहीये.
आणि यामध्ये भजे सोडून घ्यायचे आहेत. एक एक भजी मी सोडून घेतलेले आहे. त्यानंतर 1 ते 2 मिनटं झाले की आपण ते पलटून घेणार आहोत. एका साईडने छान असे गोल्डन झाले की ते आपण पलटून घेऊन दुसऱ्या साईडने सुद्धा छान असे गोल्डन तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता हे पलटून घेऊयात आणि काढून घेऊयात. मस्त असा छान आणि क्रिप्सी झालेले आहेत. आहा, मस्तच. तुम्ही बघू शकता छान असे काटेरी भजी झालेले आहेत आपले, अगदी कांदा भजीसारखेच दिसत आहेत. त्यानंतर सेम आता आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊयात. एक एक करून मीडियम साईजचे मी भजी यामध्ये टाकलेले आहेत. अगदी हलक्या हाताने तुम्ही त्यामध्ये सोडून घ्यायचं आणि सेम त्याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत मी. तुम्ही बघू शकता मस्त असे हे सुद्धा भजे तळून झालेले आहेत आणि आपले कोबीचे भजे तयार आहेत. बघू शकता तुम्ही मस्त असे रेडी झालेले आहेत आणि टोमॅटो सॉस बरोबर मस्तच एक वेगळीच मज्जा असते भजी खाण्याची चहासोबत. तुम्ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. अनिशाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती मस्त आणि क्रिप्सी झालेले आहेत आपले कोबीचे भजे. हे बघा मस्त असे झालेले आहेत. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.